चिन्मय मांडलेकरांनी निर्णय घेऊन एक व्हिडिओ बनवला की आता मी छत्रपती शिवरायांची भूमिका करणार नाही. कॉमेंट करण्याची सवय असते आणि कलाकाराच्या वैयक्तिक जीवनात ते का बरं डोकावतात, का बरं त्याच्याबद्दल कमेंट करतात? प्रश्न पडला की मग आता Shivraj Ashtak मध्ये कोण असणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत? नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, Shivraj Ashtak म्हटल्यानंतर आपल्याला Digpal Lanjekar यांची आठवण येते आणि आता 19 फेब्रुवारीला Shivraj Ashtak या चित्रमालिकेतलं सहावं पुष्प रणपति शिवराय स्वारी आग्रा प्रदर्शित होणार आहे. फर्जंद, फत्ते शिकस्त, शेर शिवराज, पावनखिंड, सुभेदार या पाचही चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली होती अभिनेते चिन्मय मांडलेकर यांनी. पण नंतरचं तुम्हाला ठाऊक आहेच की चिन्मय मांडलेकर यांना सोशल मीडियावरती ट्रोल केलं गेलं त्यांच्या वैयक्तिक काही कारणाबद्दल, जे खरं तर चुकीचं होतं. पण त्यामुळे चिन्मय मांडलेकरांनी निर्णय घेऊन एक व्हिडिओ बनवला की आता मी छत्रपती शिवरायांची भूमिका करणार नाही. आणि खरोखरच आपल्या मनाला प्रश्न पडला की मग आता Shivraj Ashtak मध्ये कोण असणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत? कारण दिग्पाल लांजेकरांनी त्यांच्या एका मुलाखतीत असं सांगितलेलं होतं की सिनेमॅटिक युनिव्हर्स ही जी संकल्पना आहे, म्हणजे हे जे Shivraj Ashtak असेल या आठही चित्रपटामध्ये जिजामाता यांच्या भूमिकेमध्ये मृणाल कुलकर्णी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत चिन्मय मांडलेकर असतील, तसं ठरलंही होतं. पण आपण म्हणतो ना की प्रेक्षकांना काही ना काहीतरी बोलायची सवय असते, सोशल मीडियावर कॉमेंट करण्याची सवय असते आणि कलाकाराच्या वैयक्तिक जीवनात ते का बरं डोकावतात, का बरं त्याच्याबद्दल कमेंट करतात आणि याचा मानसिक त्रास किती होऊ शकतो एखाद्या व्यक्तीला. आणि बघा ना, त्यामुळे चिन्मय मांडलेकरांनी जाहीर केलं मी छत्रपती शिवरायांची भूमिका करणार नाही. मग आता या शिवराज अष्टकच्या सहाव्या पुष्पामध्ये रणपती शिवराय स्वारी आग्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोणता अभिनेता करणार अजून डिक्लेअर झालेलं नाहीये. तुम्हाला काय वाटतं, कोण असेल या भूमिकेत? विचार करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघत राहा Swami Krupa Creations.